कोणी बोलावं हे? राणे साहेबांच्या बंगल्यावर जी काय आग त्यावेळी घातली गेली त्या काळात, माझ्या असेल तिकडे असेल, त्यात आरोपी कोणाचं नाव बघा ना, कोण आहे तो, ते नगराध्यक्ष झाले. मागचा इतिहास जरा काढून प्रत्येकाने बघावा ह्या सगळ्या गोष्टीवर. शेवटी बघा की ज्यावेळी सत्तांतर होतात ते प्रत्येकजण आपले आपल्या नेत्यांचे फोटो लावतात. हे साधारण विषय आहे, मला त्या विषयात जास्त माहिती नाही. तुम्ही हा प्रश्न जास्त संदेश पारकरांना विचारा, पण माझ्या माहितीप्रमाणे हे जो तिथला जे काही बंगल्याचं प्रकरण त्यावेळी झालं, माझ्या किंवा साहेबांच्या बंगल्यावर झालं, ते आरोपी कोण होते, कोण नगराध्यक्ष झाले, हे एकदा आपणही जरा तपासून बघा कोण झाले ते, म्हणजे आपल्यालाही त्याचं उत्तर त्या ठिकाणी सापडेल.
दुसरं, मालवणमध्ये देखील निलेश राणे आणि वैभव नाईक यांना शहर विकास आघाडी का केली नाही असं देखील समीर नलावडे यांनी म्हटलं.
आता बघा त्यांच्यावर मी काय उत्तर देऊ, ते एका शहराचे नगराध्यक्ष आहेत, लक्षात ठेवा. ते त्याचं उत्तर आहे ते स्थानिक इथले लोक देतील ना, काय त्यांनी करे. बघा शेवटी आम्ही मंडळी शेवटपर्यंत युती व्हावी ह्या विचाराचे होतो. आम्ही कधी युती कधी तोडलेली नाही, पण त्यांनी मालवणला आदरणीय निलेश राणे तिथले स्थानिक आमदार असताना सुद्धा 2 दिवसा त्याच्या म्हणजे फॉर्म भरायच्या 2 दिवस आलेली प्रेस फक्त आपण बघा, तिथल्या स्थानिक नेतृत्वाने प्रेस घेतलेली बघा की 4 जागा बघा, नगराध्यक्ष आम्हाला द्या, 14 जागा आम्ही लढवतो, 15 जागा आम्ही लढवतो. म्हणजे चेष्टा केल्याचं काम ही भारतीय जनता पक्षाच्याच पदाधिकाऱ्यांनी तिथलं केलंय. कणकवलीत आमची मोठी अपेक्षा नव्हती की राणेसाहेबांच्या शेवटी बघा, ज्यावेळी खासदार राणेसाहेबांची मनापासून शेवटपर्यंत, मी त्यांना मनापासून धन्यवाद देईन, शेवटपर्यंत त्यांनी प्रयत्न केले ती युती व्हावी म्हणून, पण युती कोणी मोडली ह्याचा विचार कधीतरी व्हायला पाहिजे. आम्ही कणकवलीत जास्त अपेक्षा केली नव्हती. आमचे सगळे महत्त्वाचे जे कार्यकर्ते इथले आहेत, संजय आगरे असतील, हे सगळे घेऊन पालकमंत्र्यांनी बोलल्यानंतर तिकडे गेलेत. आमचा प्रस्ताव आम्ही दिला, पण त्या प्रस्तावाला कधी त्याला कचऱ्याची टोपली दाखवली गेली, त्यांनी उत्तर त्याचं दिलं गेलं नाही. म्हणजे पूर्वनियोजित होतं. आम्ही कधी आता बघा तुम्ही त्यांच्या सगळ्याच मंडळींनी आम्ही स्वबळावर लढणार, शतप्रतिशत भाजप करणार, अशा प्रकारचे विषय होते. प्रभाकर सावंत काय बोलले तुम्ही विचार करा, पालकमंत्री काय बोलले हे तुम्हीच दाखवलंय. आम्ही आमच्यातला कोण बोलला की बाबा निलेश राणे बोलले, कधी बोलले? ज्या ही सगळी मंडळी बोलली त्याच्यानंतर निलेश राणे काय बोलले की ते जर असा विचार करत असतील तर आम्हाला विचार करावा लागेल. आम्ही शेवटपर्यंत नारायण राणे साहेब यांनी सांगितलेल्या सूचनेचं आम्ही पालन करत होतो. शेवटच्या दिवशीपर्यंत आम्ही वाट बघत होतो. आम्ही फॉर्म मागे घेईपर्यंत आमची इच्छा होती की आम्हाला काहीतरी निरोप येईल म्हणून. शेवटपर्यंत आम्ही इथे सुद्धा निर्णय घ्यायला आम्हाला वेळ झाला, त्याचं कारणच ते होतं.
आम्ही मालवणमध्ये पण त्यांना 10-10 सीट द्यायला तयार होतो. केसरकर साहेब पण तिकडे सावंतवाडीत पण त्यांना सीट द्यायला तयार होते, निलेश राणे त्यांना सीट द्यायला तयार होते, वेंगुर्ल्यात पण आम्ही कबूल केलेलं होतं, चला तुमचा नगराध्यक्ष तुमचा नगराध्यक्ष, 2-2च्या प्रस्तावावर सुद्धा आम्ही तयार होतो. आम्ही कुठल्या युतीमध्ये आम्ही फोटा घातलेला नाही. आम्ही प्रामाणिक व्हावी अशा प्रकारची आमची इच्छा होती. आज जर तुम्ही निलेश राणेंना टार्गेट करत असाल तर आम्ही ऐकणार आहे का? शेवटी आम्ही त्यांच्याबरोबर काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्याच माध्यमातून ह्या सगळ्या घटना पुढच्या ठिकाणी झाल्या.
नेमकं कारण काय होतं याचं?
नाही, कारण भारतीय जनता पक्षाचेच सगळे पदाधिकारी तुम्हाला सांगू शकतील, ते सांगतील तुम्हाला याचं कारण काय होतं ते. आणि काल निलेश राणेंनी आपल्या वक्तव्यात त्यांनी बोललेत कोण याला कारणीभूत आहेत की कशामुळे आहे ते बोललेत, आणि स्थानिक लोक यांच्या माध्यमातून झालंय. आम्ही शेवटपर्यंत हे प्रयत्न आमचे शेवटच्या दिवशीपर्यंत प्रयत्न होते. शिंदे साहेबांचे असतील, उदय सामंत असतील, निलेश राणे असतील आणि खासदार नारायण राणे साहेब असतील, या सगळ्यांनी प्रयत्न शेवटपर्यंत केलेत. आणि म्हणून शेवटी बघा, निवडणुकीला दिवस पण नव्हते, आम्हाला निर्णय घ्यावा लागला. याचं कारणच असं आहे बघा, आजपर्यंत 26पर्यंत आम्हाला निशाणीसाठी थांबावं लागलंय. शेवटी निर्णय हा घेतला गेला पार्टीने.